एक होऊ शकतं. दोन्ही राजे मैदानात आले तर जरांगे कुणाच्या बापाला सुद्धा आगणार नाहीत. राजांची ताकद काय महाराष्ट्र जाणतो, त्यातल्या त्यात सरकारला सुद्धा चांगलंच समजतं. Manoj Jarange फक्त दोन्ही राजेंना डोक्यावर ठेवतात. जनतेसाठी राजा रस्त्यावर चालला तर महाराष्ट्राचं सरकार नीतिमत्ता गमावून बसेल. जरांगेंनी राजाची प्रजा एक केली आहे. आता फक्त राजाला स्वारी करण्याची गरज. राजे जरांगेंना साथ द्या. नेमकं घडलंय का? वीस जानेवारीपासून अंतरवाली तर आज चोवीस जानेवारी पुण्यापर्यंतचा प्रवास झाला. Manoj Jarange पाटील आता काय मागे हटणार नाही हे दिसून आलंय. Manoj Jarange पाटलांसोबत जोडला जाणारा एक एक मराठा मनोज जरांगेंची ताकद दुप्पट करतोय आणि आत्मविश्वास तिप्पट करतोय. ज्या मराठा समाजाला या आंदोलनामध्ये जायचं नव्हतं, घरामध्ये बसूनच बघायचं होतं, त्या लोकांना सुद्धा आता एक त्यांच्या अंगामध्ये सुद्धा एक रक्त संचारतं की आपण सुद्धा या आंदोलनामध्ये गेलं पाहिजे. आपली येणारी पुढची पिढी आणि पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी तरी आपण या आंदोलनामध्ये गेलं पाहिजे. काल छत्रपती संभाजीराजे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय की जरांगेंना रोखता येणं शक्य आहे, त्यांच्या मागण्या मान्य करा. जरांगेंनी दिला तो वेळ पुरेसा होता. विचार करा, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न किती मोठ्या प्रमाणावर निर्माण होऊ शकतो. सरकारी यंत्रणा कोलमडून जाऊ शकतात, सरकारी यंत्रणांवरती अतिरिक्त ताण येऊ शकतो आणि पुन्हा लाठीचार्ज सारख्या घटना घडू शकतात. त्यामुळे वेळीच जरांगेंना थांबवा असं सांगितलं संभाजीराजेंनी. पण यावरूनच एक मुद्दा निर्माण झाला, तो म्हणजे जर छत्रपती संभाजीराजे आणि छत्रपती उदयनराजे भोसले हे जर कधी मैदानात आले, जरांगेंच्या पावलांसोबत साधे दोन पावलं जरी त्यांनी रस्त्यावरून टाकले आणि या आंदोलनामध्ये सक्रिय असा सहभाग नोंदवला तर विचार करा, सरकार दोन मिनिटांमध्ये शरणागती स्वीकारेल. इतकी ताकद या दोन्ही राजांच्या स्टँडमध्ये. परंतु त्यांनी तो स्टँड घेतला पाहिजे. आता वेळ आलेली आहे तुमच्या आमच्या आपल्या प्रत्येकाच्या समाजासाठी उभं राहण्याची. विशेष अपेक्षा ही छत्रपती संभाजीराजेंकडूनच ठेवली जाते. उदयनराजे जरी मैदानात आले किंवा संभाजीराजे जरी मैदानात आले तरी दोघांचाही इम्पॅक्ट तितकाच पडणार आहे आणि सरकारला दोन मिनिटांमध्ये शरणागती स्वीकारावी लागणार आहे. Manoj Jarange पाटलांचा पल्ला जितका अवघड होतोय किंवा जितका मोठा होतोय त्याला शॉर्टकट म्हणजे दोन्ही राजांनी या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेणं. शेवटी समाज तुमचा आहे आणि हा समाज सर्वात जास्त छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा आहे. ज्या ज्यावेळी समोरचा व्यक्ती आपल्यावर हावी होतो त्यावेळी गनिमी कावा करायचा असतो, हे आम्हाला याच छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलंय आणि त्यांचे वंशज तुम्ही आहात. त्यामुळे मैदानात या, जरांगेंना साथ द्या. जरांगे तसेही दोन्ही राजांना डोक्यावर घेतात, पण जर कधी हे दोन्ही राजे रस्त्यावर उतरून या आंदोलनामध्ये सहभागी झाले तर लक्षात घ्या, सरकार दोन मिनिटांमध्ये शरणागती स्वीकारेल आणि मराठा आरक्षणासाठी रात्रीचा दिवस करून निर्णयच देईल.
परंतु आता हे या दोन्ही राजेंनी केलं पाहिजे. त्यामुळे तुमचं आणि आमचं कर्तव्य एवढंच आहे की हा व्हिडिओ राजेंपर्यंत पोहोचवा आणि नाही तसं जमलं तर बाकी तर मराठा आणि जरांगे दोन्हीही मैदानात आहेतच. आत्ताच्या घडीला ज्या स्टेजवरती Manoj Jarange पाटील जाऊन पोहोचलेले आहेत त्यावरून तरी इतकंच दिसतंय की आता Manoj Jarange पाटलांना मागं पाठवणं शक्य नाही आणि तसं जर झालं तर आरक्षण घेतल्याशिवाय माघारी आल्याचा ठपका त्यांच्यावरती कायमस्वरूपीसाठी लागेल. त्यामुळे आता सरकार समोर सुद्धा आणि जरांगेंसमोर सुद्धा करो या मरोचीच परिस्थिती निर्माण झाली. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून बघता? दोन्ही राजेंनी मैदानात येऊन समाजाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे का? आणि जर दोन्ही राजेंनी मराठा समाजाच्या बाजूने स्टँड घेतला तर सरकार शरणागती स्वीकारेल का? कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.